नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे
आणि मी नियता आकाश म्हात्रे,
आणि आपण पाहत आहोत
kalakrutiby niya,
हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत,
लसणाची चटणी.
येस, आपण वळूया इन्ग्रेडियंट्सकडे.
त्यासाठी लागणारे साहित्य: खोबरं, सुकं खोबरं, लसूण, शेंगदाणे, मीठ, मिरची पावडर आणि हिंग.
हां हां,
खूप कमी साहित्यात बनते चटणी. तवा तापत ठेवलाय, ऑलमोस्ट तापत आला. आपण त्याच्यात आधी खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजत ठेवलंय, लालसर झालं की आपण ते काढून मग शेंगदाणे रोस्ट करून घेऊ. खोबरं छान खरपूस भाजून होत आलंय, आपण हे थोड्या वेळात काढून घेऊया. खोबरं छान झालेलं आहे, आता आपण हे काढूया. आता आपण शेंगदाणे टाकूया रोस्टिंगसाठी. शेंगदाणे भाजून झाले, ते आता आपण काढून घेऊ. आता त्याच तव्यात लसूण भाजूया. जितकं छान रोस्ट कराल तितके दिवस चटणी टिकून राहील तुमची. आणि हे सोललेले नाही आहेत, असेच आहेत सालाचे.
ओकेच,
लसूण भाजल्याचा वास येतोय.
हो येतोय.
आता हे रोस्ट झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आता बऱ्यापैकी थंड झालंय, आपण मिक्सरला फिरवून घेऊ. यात हिंग ग्राइंडिंग करून असंच हिंगाचं.
तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरची पावडर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आमच्याकडे जरा स्पायसी खातात आणि चटणी कमी, ती भाजी समजूनच खातात. आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे मिक्सरला पल्स मोडवरती वाटून घेऊ. आपली चटणी वाटून तयार आहे. आता आपण ती सर्व करूया. अशी सिंपल, सोबर आणि पटकन बनणारी आपली लसणाची चटणी तयार आहे. तुम्ही नक्कीच करून बघा आणि जर आवडली तर मग कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.